तैसी श्रीहरी वक्त्रीची अक्षरे संजये सांगितली आदरे, तीही अंधू तोही अवसरे सुखिया झाला. ओवी आहे 593, अध्याय आहे 15वा. अर्थ, श्रीहरीने म्हणजेच भगवंताने आपल्या मुखाने सांगितलेला हा उपदेश म्हणजेच अक्षरे संजयाने धृतराष्ट्राला सांगितला. तो उपदेश अंती म्हणजे अगदी मरणसमयी धृतराष्ट्रास आठवला आणि त्यामुळेच तो सुखी झाला असं ज्ञानदेव आपल्याला सांगत आहेत. धृतराष्ट्र म्हणजे पुत्र स्नेहे मोहितू, आपल्या दुर्योधनादिक पुत्रांच्या स्नेहामुळे म्हणजेच प्रेमाने मोह पावलेला धृतराष्ट्र आपल्याला अगदी पहिल्या अध्यायाच्या सुरुवातीला विचारताना दिसतो की माझे आणि पांडूचे पुत्र कुरुक्षेत्रावर काय करतात? संजया, ते लवकर सांग, ते ऐकण्याची मला खूप घाई झाली आहे. याचे कारण असे आहे की धृतराष्ट्राला त्याच्या पुत्रांच्या विजयाची खात्री आहे. त्याला वाटते आहे की आमचे म्हणजे कौरवांचे सैन्य आणि पांडवांच्या सैन्यापेक्षा खूप मोठे आहे. शिवाय आमच्या बाजूने भीष्म पितामह, आचार्य गुरु द्रोण, कृपाचार्य, शूरवीर असलेला सूर्यपुत्र कर्ण असे खूपच पराक्रमी योद्धे आहेत. त्यामुळे त्याला आपल्या पुत्राच्या सैन्याचा पराक्रम ऐकण्याची खूपच घाई झाली आहे. धृतराष्ट्राचा प्रश्न ऐकून संजय अगदी सविस्तरपणे दोन्ही सैन्याचे वर्णन करतो. आता युद्धाला सुरुवात झाली आहे, पण अर्जुनाने हातातले धनुष्यबाण टाकून दिले आहे. तो म्हणतोय की मी युद्ध करणार नाही. हे ऐकून तर धृतराष्ट्राला खूपच आनंद झाला. पण संजय सांगतो की राजा ऐक, अर्जुनाची ही स्थिती पाहून भगवान श्रीकृष्ण त्याला विविध प्रकारचा उपदेश करून युद्धासाठी प्रवृत्त करीत आहेत. ते ऐकल्यावर मात्र धृतराष्ट्र म्हणतो की अरे, याला या कृष्णाला या अशा नाही त्या गोष्टी करायला कोण सांगतं रे? भगवंत विविध प्रकारचा उपदेश करीत आहेत. 9व्या अध्यायात राजगुह्य राजविद्या सांगितली आहे. ते ऐकून संजय खूपच आनंदित झाला. तो वृत्तांत त्याने धृतराष्ट्र राजालाही सांगितला, पण त्याच्यावर मात्र कोणताच परिणाम झाला नाही. ज्ञानदेव त्याच्या या स्थितीचे वर्णन करताना म्हणतात, तव या बोला निवांत म्हातारा, जैसा म्हैसा नुठी का पुरा तैसा उगाची असे. पुढे ते म्हणतात की काय करावे, ह्या माणसाचा म्हणजे ह्या राजाचा धृतराष्ट्राचा स्वभावच असा आहे, त्यातला कोणीच काही करू शकत नाही. त्याचे वर्णन करून आपण आपली वाचा कशाला दूषित करून घ्यायची. असा हा धृतराष्ट्र गीतेत नाही पण ज्ञानेश्वरीत ज्ञानदेवांनी त्याचे वर्णन वेगवेगळ्या अध्यायात केले आहे. अगदी शेवटच्या अध्यायात सुद्धा धृतराष्ट्र म्हणतो आहे, अरे संजया, तुला इथे व्यासदेवांनी कशासाठी बसवलं आहे रे?
तू युद्धाचा वृत्तांत न सांगता अर्जुन काय म्हणाला, तो कृष्ण काय म्हणाला असे काहीतरी सांगत बसला आहेस. ते ऐकण्याची माझी अजिबात इच्छा नाही. तू माझ्या पुत्रांचा पराक्रम मला सांग आणि शेवटी युद्धात जय कोणाचा होईल ते सुद्धा सांग. असा हा विविध प्रकारचा संवाद ज्ञानदेवांनी वर्णन केला आहे. मात्र 15व्या अध्यायात ते सांगतात की असे जरी खरे असले तरी भगवंतांनी सांगितलेला उपदेश जो संजयाने धृतराष्ट्राला सांगितला होता त्याचा फायदा त्याला अंतकाळी झाला. त्याचे असे झाले की युद्धात सर्व कौरव मारले गेले, पांडवांचा विजय झाला. धर्मराजाने अत्यंत आदराने धृतराष्ट्र व गांधारीला आपल्याकडे नेले. धर्मराज त्यांची सर्वतोपरी काळजी घेत होता, त्यांना आदराने मानाने वागवित होता. असे अनेक दिवस गेले आणि एक दिवस तिथे विदुर आला. त्याने त्याला म्हणाले की अरे, हे काय तुझं चालले आहे? ज्यांचा तू आयुष्यभर द्वेष केलास, विविध प्रकारे त्यांना त्रास दिलास, त्यांच्या जीवावर सुद्धा उठलास, त्यांना आयुष्यभर आपला शत्रू मानलास, त्या पांडवांच्या आश्रयाने राहत आहेस, तुला काहीच कसे वाटत नाही रे? तुला या राजवैभवाची इतकी कशी हाव आहे? तुझ्याजवळ थोडा जरी स्वाभिमान असला तरी तू आता वानप्रस्थ आश्रमाचा स्वीकार करून वनात जा. त्यावेळी विदुराचे बोलणे ऐकून राजाला भगवंताने केलेला उपदेश आठवला आणि त्याने रात्री कोणालाही काहीही न सांगता गांधारी बरोबर त्या राजवाड्याचा त्याग करून तो वनात निघून गेला. त्याला मार्गदर्शन करण्यासाठी विदुरही तिथे होता आणि एके दिवशी वनात वणवा लागला. त्याची चाहूल सर्वप्रथम या धृतराष्ट्रालाच लागली. तेव्हा त्याने तेथेच प्राणत्यागाची तयारी केली आणि हा शेवटच्या क्षणी त्याला तो भगवंतांनी केलेला उपदेश आठवत होता आणि त्यामुळेच त्याला एकदम विरक्ती आली आणि त्याने सुखाने प्राणत्याग केला, असे या ओवीद्वारे ज्ञानदेव आपल्याला सांगत आहेत.